आली होती, त्याबद्दल 16 सोमवारबद्दल मात्र माहिती सांगायची होती थोडीशी. तर या पॉईंटमध्ये सांगतो, राहू न दे बाकी ज्याची त्याला देऊन टाकी. तर आपल्यावरती कोणाची बाकी राहता कामा नाही. त्याच्याकरता मात्र पुन्हा म्हणजे ते ऋण फेडायला याची गरज पडली नाही पाहिजे. आता ते म्हणलं असं कधी शक्य होतं का हो? 16 सोमवारचे उपास आपण जे करतो ना, 16 सोमवारचे उपास का करतो बरं? हे का करतो हे कोणाला माहिती नाही. का करतो? फक्त करायचे म्हणून करायचे, लोक करतात म्हणून आपण करायचे. परंतु 16 सोमवारचे उपास का करावं लागते? आपल्या घर परिवारातून आपली बहीण, आपल्या दादांची बहीण दुसऱ्या परिवारात गेली ना, तर तिचं लग्न करून दिलं, वर दक्षिणा म्हणून मात्र काहीतरी पैसे दिले, हुंडा बिंडा, एखादी गाडी बिडी, घड्याळ बिड्याळ, एखादं 2-4 तोळं सोनं बिनं, लाकेट बिकेट एखादं. परंतु त्याच्यात मात्र त्या ऋणातून आपण मुक्त नाही झालो. म्हणजे तिचा वाटा नाही फुटला, दिवाळी दसरा तिचा हक्काचा आहे. म्हणून मात्र त्याच्याकरता त्या ऋणातून मुक्त होण्याकरता कितीतरी दिवस झाले हो, ते आपल्या इस्टेटीत वाटा हिस्सा पण घेत नाही. तिची साडी चोळी हक्काची असते, म्हणून मात्र पण एवढा विचारच करत नाही आपण. म्हणून त्या ऋणातून मुक्त होण्याकरता 16 सोमवारचं व्रत असतं. हां, म्हणून मात्र त्या ऋणातून कसं मुक्त व्हायचं मग आता? तर प्रत्येक वेळेस मात्र आता जर समजा आपण 16 सोमवार व्रत धरले तर ते 16 मोजायचे नेमकं कोणत्या महिन्यामध्ये मात्र आपली सांगता येईल, 17वा सोमवार कोणत्या महिन्यात येईल, आणि प्रत्येक महिन्यामध्ये देवी देवतेची पूजा का भगवान शिवप्रभूची पूजा का भगवान महाविष्णूंची पूजा अशा पद्धतीनं पण असते. तर त्या महिन्यात ती पूजा आली पाहिजे असं मोजायची. आणि मग तिथं प्रत्येक सोमवारी आपले बहीण मेवणे, आपल्या दादांची लेकजवई ते आपल्या घरी मात्र जेवायला बोलायची. सोमवारी पूर्ण दिवस उपास करायचा. सोमवारी सूर्यदेव उगळायच्या वेळेस कळस मांडायचा, चौरंगावरती एखादा भगवान शिवप्रभूचा माता parvati चा फोटो ठेवायचा का बाबाजींचा फोटो ठेवायचा, तिथं कळस मांडायचा, त्याला मस्तपैकी केळीचे खांब बिना आंब्याचे डहाळे बिळे अशा पद्धतीने लावायची. या पद्धतीनं करायचं, दिवसभर उपास पकडायचा. त्या उपासाला मात्र गुळाचा शिरा चालतो, गुळाचा शिरा चालतो. फक्त मीठ वर्ज्य करायचे, कुठल्याच पदार्थात मीठ घालायचं नाही. आणि त्या दिवशी आपल्या चुलीवरती गॅसवरती मिठाचा पदार्थ बनवायचा नाही. पाहुण्याला सांगून द्यायचं, तुम्ही आले तर तुम्हाला शिराच खावा लागेल, तुम्ही सोमवारच्या दिवशी आमच्याकडे यायचं नाही, त्यांना शिरा द्या. म्हणून मात्र अशा पद्धतीने करायचं. सायंकाळी उपास सोडताना 5 पक्वान्न बनायचे, 5 पक्वान्न बनवायचे, पण एकाही पक्वानात मीठ टाकायचं नाही.
आता आम्ही धरत होतो, कळत न कळत धरले तरी परमेश्वराने असं करून टाकलं पा. आम्ही तसं करतो, आम्हाला माहितीच नाही नेमकं दिवस उगल्यानंतर दिवस सुरू होतो. आम्ही म्हणलं 12 वाजल्यानंतर दिवस बदलतो काय. आम्ही असं कुठं कार्यक्रमाला जायचो ना तर ती आळणी खाऊशी वाटत नव्हतं, मग काय जेवायचंच नाही. 12 वाजल्यानंतर मग ते मिठाचं खाऊन घ्यायचं. तरी देवाने मात्र हां अशा पद्धतीने 16 सोमवारच्याच व्रतावरती काय करून टाकलं. हां, म्हणून मात्र आळणी पदार्थ मात्र बनवायचे 5 पक्वानं, एकाही पक्वानात मीठ टाकायचं नाही. आणि आता तुम्ही विचार करा, आपले लेक जवळ म्हणा बहीण मेवणे त्यांना मी घरी बोलवलो आपण उपास सोडायला, दिवसभर उपास करते ना, त्यांना जर आळणी खाऊ घातलं तर पुन्हा कधी आपल्या घरी येणारच नाही ती. हां, पाहुणे आले त्यांना पुरणपोळी, सार भात, कुरडई भजे सणासारखा सण बनवलं तर पाहुण्याचा आदर होईल का नाही. आणि आळणी खाऊ घातले हो, अहो ते जाऊन त्यांचं एखादा पदार्थ मीठ असलं तरी ती टिचकुले उडील, बाबा इथं एका पदार्थ मीठच नाही, तुम्ही पहा बरं त्या आळणी पदार्थ खाऊन कसे राहते नाही. म्हणून ते आपणच करायचे, ते आपल्यासाठी आपण करायचे. आणि म्हणून प्रत्येक सोमवारी 16 सोमवारला 16 जोड्या न बोलावता त्या 16 जोड्या 17व्या सोमवारी बोलायच्या, 17व्या सोमवारी बोलायच्या. मग 17व्या सोमवारी प्रत्येक सोमवारचा एक एक पदार्थ म्हणून 16 पक्वानं बनवायची आणि 16 पक्वानं नंतर ते वाढायचे. आता इथंही मात्र काय सांगितलं का बा, एक कथा आहे याच्यामध्ये, का मायलेकीची कथा आहे, म्हणजे सत्य घडलेली घटना. आता तुम्ही जर सासर घरी जर गेले ना आणि माहेर घरी तुमच्या नदी नाल्यामध्ये काही ज्या मावलाय असतात ना, मावलाय मावलाय मावलाय, त्या नदी नाल्यातल्या मावलांची पूजा करायला माहेर घरी जावं लागतं ना. माहेर घरचं कुंकूसुद्धा चालत नाही, माहेर घरचं हळद कुंकू तांदूळ पाणी बिणी हे काही चालत नाही माहेर घरचं. हे सगळं आपल्याला सासर घरूनच घेऊन जावं लागतं. ह्या गोष्टी पण आपल्याला माहीत नाही. वर्षातून एक वेळेस मात्र हां माहेरघरच्या कुठल्याही देवाला मात्र आपण जर गेलं ना, का बाल्य अवस्थेत असताना मात्र आपण कुठल्या तरी देवाला प्रार्थना केली असेल की मला चांगला पती मिळू दे, चांगलं घर मिळू दे, हां शारीरिक स्वास्थ्य लाभू दे. लहान असताना आपण मात्र गावामध्ये फिरत होतो, देवदर्शनाला जात होतो आणि त्या टायमाला सांगितलं असेल ना, पण तुम्ही ते नवसं विसरून गेले. मग सासर घरी गेले म्हणून सासर घरचे देव झाले काय, माहेर घरचे देव विसरून गेले. म्हणून माहेर घरी आल्यानंतर ना त्या देवांना मात्र तुम्ही देवदर्शनाला गेले तर पूजेचं साहित्य हे तुमचं सासर घरचंच पाहिजे. करायचं नाही, सगळे देव आपलेच आहे, पण आपण त्यांच्या ऋणातून मुक्त झालो नाही आपण देवांच्या. तुम्ही सांगितलं तसं झालं, मग देवाला विसरून जायचं का? म्हणून मात्र त्या देवाचं दर्शन करायला जाताना सगळं सासरघरचंच घेऊन जायचं.
पण ज्या टायमाला मात्र मुलगी माहेरी आली आणि एका mahadev आच्या मंदिरामध्ये आई आणि ती मुलीनं सगळं घरून आणलेलं होतं, तूप होतं, फुलवाती होत्या, सगळं. आई पण बरोबर होती. आई म्हणले, बाई चमच्याभर तूप दे, घरी गेल्यानंतर तुला देऊन टाके. आता मुलीकडून ते चमच्याभर तूप घेतलं. आई घरी आली आणि विसरून गेली. आई घरी आली विसरून गेली. मुलीला आठवण होती पण मुलीनं आठवणच दिली नाही. आता एवढ्या एवढ्या चमच्याभर तुपासाठी आईकडून मागायचं म्हणजे कसं वाटतं आपल्याला सुद्धा योग्य वाटणार नाही. काही ना माझ्यासाठी काय त्रास हिंडा, लहानची मोठं केलं, ती उपाशी झोपली असेल, माझ्या तोंडात घास घातला, असे दिवस मात्र तिला आठवत होते, म्हणून मात्र तिनं मागितला नाही. आणि देवाचा न्याय लई वेगळा आहे. तुम्ही जर सांगितलं ना ह्या वेळेला देईल, त्या वेळेला नाही दिलं ना, मग त्याला व्याज चालू होऊन जातं, त्याला व्याज चालू होऊन जातं. आता घरी गेल्यावर चमच्याभर तूप देईन, घरी जाऊन मात्र आईला आठवण राहिली ना, आईला दिलं नाही, त्या चमच्याला चमचा चमच्याला चमचा चमच्याला चमचा वाढत राहिलं. मुलीला आठवण होती तरी मुलीनं आठवण दिली नाही. मग याचा परिणाम काय झाला? योगायोग, सत्य घटना. आपल्या घरी जर कुत्रा असेल ना, ते सुद्धा काहीतरी ऋण फेडायसाठी आपल्याकडे आहे. मांजर असेल तर ते सुद्धा ऋण फेडायसाठी आपल्याकडे आहे. गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी हे जे आहे तर आपल्याकडं आपल्यावरती काहीतरी, आपल्याकडं काहीतरी घे नाही, मग आपले ऋण आहे त्यांच्यावरती, ते फेडण्यासाठी आपल्याकडे. असं दैवयोगाने ते चमच्याला चमचा चमच्याला चमचा वाढत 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 गेलं. 3 बरण्या भरल्या एवढ्या व्याजासहित एका चमच्याभर तुपाच्या. दैवयोगाने नंतर आजीचा मृत्यू झाला आणि तिला त्या तुपाची फेड करण्याकरता म्हशीचा जन्म आला. म्हशीचा जन्म आला. मग मुलीचे मुलं बिलं हे ते असं. आता त्याच्यामध्ये त्या मुलांना दुधासाठी म्हणून जावई बापू गेले म्हैस पाहायला. म्हैस पाहायला गेले. ही घेऊ का, ती घेऊ का, ती घेऊ का, ती घेऊ का, असं म्हणता म्हणता त्याच म्हशीपाशी आली, तीच म्हैस घेतली. आता ती म्हैस घेतली, मुलगी चारा टाकायची, पाणी पाजायची, नाही बाबा दूध काढायची, त्याच्यामध्ये दही ताक लोणी विणी हे ते तूप बनवायची. असं करता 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 बरेच दिवस झाले. एवढल्या 3 भरण्या भरल्या. एक दिवस सहज मात्र ही तर ती दररोजच्या नियमाप्रमाणे चारा टाकायला गेली. जनावरांना आपल्यापेक्षाही दया असते बरं, पण वाचा नसते, बोलता येत नाही म्हणून तिनं चारा टाकला, पाणी पाजलं आणि सहज मात्र ते असं तोंड करता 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 कानाजवळ तोंड घेतलं आणि त्या म्हशीला वाचा फुटली. वाचा फुटली आणि मग म्हणली ती, बाई महादेवाच्या मंदिरात तुझं चमच्याभर तूप घेतलं ते फेटला का? जेव्हा असं म्हणले मुलीच्या डोळ्यातून खटकन पाणी आलं. आई तू ते तूप तर कवाच फुटून गेलं, ते तूप तर कवाच फुटून गेलं असं म्हणलं आणि त्या म्हशीनं खुट्यावरती प्राण सोडला.
माया.
या पद्धतीनं मात्र हे कोणालाही चुकत नाही. ही सत्य घटना घडलेली म्हणून त्याच्याकरता मात्र हे आपल्याला कळत नाही अपयश का येतं, आरोग्य का नाही, आपल्या घरामध्ये किरकोळ गोष्टींची चिडचिड का होते. म्हणून मात्र त्याच्याकरता आपल्याला 16 सोमवारचे उपवास करायचे राहते. त्यामध्ये जर समजा काही अडचण आली, त्याच्यामध्ये आपली 4 दिवसाची अडचण आली किंवा सुतकाची अडचण आली किंवा डिलिव्हरीची अडचण आली, डिलिव्हरीची अडचण आली 7 पिढीच्या आतील आपलीवाली तर मुलीचा जन्म असला तर 16 दिवसाची अडचण पाळायची. 16 दिवसाच्या कालावधी जे सोमवार येतील, जे सुटतील ते उपवास करायचे, पण त्या दिवशी आपण पूजा करत नाही. आणि पूजा केल्यानंतर आपल्याला प्रार्थना करावी लागते, ती आपण देवाला स्पर्श करू शकत नाही, घट मांडू शकत नाही किंवा उत्तर पूजा करू शकत नाही. त्याच्याकरता तो सोमवार सुटला बी तर ते लिहून ठेवायचा, हा मध्ये सुतकात सुटला, तो विटाळा सुटला, तर ते सोमवार मात्र आपले 16 सोमवार पूर्ण झाले का त्याच्यानंतर मात्र मध्ये सुटलेले सोमवार पूर्ण करायचे. मग ते 16च्या ऐवजी 18, 19, 20, 22, 23ही होऊन जाते. फक्त आपल्याला 16 सोमवारची सांगता, ते 25 सोमवार झाले तरी 16 सोमवारची सांगता आपल्याला करायची. म्हणून मात्र ह्या पद्धतीनं तर तो कळस मात्र आपण जेव्हा सोमवारी मांडतो तर त्याची उत्तर पूजा आपल्याला मंगळवारच्या दिवशी सकाळी करायची राहते. मंगळवारच्या दिवशी असंच म्हणतं त्या कळसाची पूजा बिजा करून तिथं एक कळस कायमस्वरूपी मांडावा लागतो, तो धान्याचा.
असं धान्याचं गहू किंवा तांदूळानं कळस भरून ठेवायचं, त्याच्यावरती एक ताट ठेवायचं आणि त्या ताटावरती चौमुखी दिवा, चारमुखी दिवा ठेवायचा, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. आणि हा कळसाचा पाट वेगळा, कळसाच्या पाटाची उत्तर पूजा मंगळवारी करून घ्यायची आणि तो धान्याचा कळस मांडलेला आहे, त्याच्यावरती दिवा ठेवलेला तो अखंड जोपर्यंत 16 सोमवार पूर्ण होत नाही तोपर्यंत मात्र तो दिवा चालू राहतो. त्याचा जसं आपण नवरात्रामध्ये घाटाचा दिवा लावतो तसा लावून गेल्यानंतर पाठीमागं उंदरा मांजरांना ती वात नेली बी तरी काही हरकत नाही, पण मग संध्याकाळी दररोज लावायला जायचं, सकाळी लावला संध्याकाळी लावायला जायचं, संध्याकाळी लावला पुन्हा सकाळी लावायला जायचं. अशा पद्धतीनं मात्र 16 सोमवारची उपास करायची. तर 16 सोमवारची सांगता ज्या दिवशी राहील त्या दिवशी मात्र त्या 16 जोड्या बोलवायच्या, 16 पक्वान्न बनवायचे आणि 17व्या दिवशी सगळ्या पक्वानामध्ये मीठ घातलं तरी चालतं. तर सगळे पदार्थ मात्र गुळाचे बनवायचे. गुळाची म्हणजे जिलेबी बनवायची असली तर गुळाची, बुंदी बनवायची असली तर गुळाची, सगळं बर्फी बनवायची असली तरी गुळाचीच. तिथं श्रीमंतपणा दाखवायचा नाही. त्यामध्ये तुम्ही तुमच्या इच्छाप्रमाणे त्या लेक जावयाला, बहीण मेहुण्यांना काही पण भेट म्हणून देऊ शकते. उपरण टोपी, टिंबरचा पीस, एक खोबऱ्याची वाटी, त्याच्यामध्ये एक फूल, खडी साखर आणि 16 सोमवारची एक पोथी त्यामध्ये, आणि दोन्हींना एका ताटात जेवावं लागतं. त्यामध्ये ताट असलं तरी केळीचं पान मिळालं तर केळीचं पान मात्र ठेवायचं, त्याच्यावरती सगळे 16 पदार्थ ठेवायचे. केळीचं पान नाही मिळालं तर आपल्या दुकानामध्ये आपल्या ज्या पत्रवळ्या बनवतो या पत्रवळ्या नाही, त्या पानाच्या पत्रवळ्या आणायच्या, पळसाच्या पानाच्या पत्रवळ्या राहतात त्या, त्या पत्रवळीवरती, पानाच्या पत्रवळीवरतीच ते जेवण करायचं. तर अशा पद्धतीनं मात्र जे करायचं तो विधी खूप आगळं वेगळा आहे. पिंडीवरती अभिषेक करून पिंडीची पूजा बिजा करावी लागते. म्हणून या पद्धतीनं 16 सोमवारचे उपास मात्र आपण करते. घरामध्ये 2 जणं धरते आणि बाकीचे मिठाचे पदार्थ खाते, काही त्याचा अनुभव येत नाही. पण तुमच्या घर परिवाराने सगळ्यांनी मात्र करा आणि मग अनुभव घ्या. सगळ्यांना सुखशांतीची गरज आहे, सगळ्यांना वाटतं आरोग्य लाभावं, कष्टाला प्रयत्नाला यश यावं, 2 रुपये कर्ज मिटावा, घर बाबा गाडी बाबा सगळं बाबा असं जर वाटत असेल तर सगळं परिवाराने करा. आता नाही पुढं पण पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा उपयोगी पडेल. एखादी मुलगी आपल्या घरी तिचे योगायोग चांगले येतील, पुढचंही घर चांगलं मिळेल, हीच सेवा केलेली मात्र पुढे उपयोगी पडेल. आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये यश, आरोग्य आणि शांती आपल्या जीवनामध्ये पाहिजे. त्याच्यासाठी काहीतरी करायपेक्षा फक्त हे करा.
एकाने विचारलं म्हणे आणखीन म्हणे पशुपतीनाथांचं व्रत सांगा. आता त्या पशुपतीनाथांपेक्षा एवढं मात्र कठीण कुठून करण्यापेक्षा पशुपतीनाथ आहे नेपाळमध्ये, आता तिकडं मात्र जाण्याकरता तिकडचं व्रत करण्यापेक्षा 16 सोमवारचं व्रत करा आणि मग अनुभव घेऊन पहा. काय कोणी काहीही सांगितलं का मात्र आपण तेच करत बसतो. <laughs> एखाद्यानं काही सांगितलं, काही बोललं काढलं का ते तीच प्रथा मात्र आपण चालू करतो. परंतु हे 16 सोमवारची परंपरा मात्र भगवान शिवप्रभू आणि माता parvati यांचं व्रत आहे आणि माता parvati मी भगवान शिवप्रभूच्या प्राप्तीकरताही मात्र हे व्रत केलं. त्याच्यातून मात्र ह्या ऋणातून मुक्त होण्याकरताही म्हणून मात्र अशा पद्धतीनं कोणाची काही शंका असली तर नंतर मात्र आपण ते विचारू.